मला असं ऑनेस्टली वाटतं की हे खूप ब्रुटल चाललं आहे. आता तुमच्यापैकी काही डिसअग्री करतील, you are free to disagree, पण ज्या पद्धतीने जे फुटेज बाहेर येतं आहे आणि ज्या पद्धतीने आत्तापर्यंत डॉग्सना पकडून ज्या पद्धतीने असं फेकल्या जातं ना ट्रक्समध्ये, माणसांना ज्या दिवशी ते करायला सुरुवात करेल ना कोणी, जसं एकेकाळी हिटलरनी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्समध्ये टाकलं होतं, त्या पद्धतीने जर माणसांना ट्रीट केलं ना, तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळं वॅक्सिनेशन कराल, हे कराल, ते कराल, फॅसिलिटीज द्याल, हे कराल, ते कराल, दाखवा ते आधी please. As far as I can see, जे फुटेज आत्तापर्यंत आलेलं आहे किंवा बघितलेलं आहे, ज्या पद्धतीने घेऊन जातात डॉग्सना, स्ट्रे डॉग्सना, ज्या पद्धतीने त्यांना असं असं पोत्यातनं असं ना आपण काहीतरी तांदूळ आणि गहू असे डब डब्यात भरताना जसे झटकतो तसं झटकलं जातं ट्रक्समध्ये, तसं न करता जरा छान व्यवस्थित नेलं तर काही होऊ शकतं का? We would really like to see that.